नमस्कार मित्रांनो, साई मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट असा आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण आपण ह्या ईश्वरी आणि राकेशचा जो काही साखरपुडा पार पडणार असतो तो ह्या अर्णवने वेळेवरती येऊन थांबवलेला असतो. राकेशने किती जरी ईश्वरीबरोबर लग्न झाल्यानंतरचे स्वप्न बघितलेले असतात, परंतु आता इकडे अर्णवने सर्व सत्य समोर बघितल्यानंतर या राकेशचा जो काही खरा चेहरा आहे, राकेश म्हणजे आपल्या अंजलीताईचा नवरा, म्हणजे आपल्या बहिणीचा नवरा जर दुसऱ्या मुलीशी लग्न करतो आणि ते पण आपल्या आवडणाऱ्या मुलीशी लग्न करतोय, हे जेव्हा अर्णवला समोर सत्य दिसत असतं तेव्हा अर्णवच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि अर्णव इतका काही भडकलेला असतो. आता अर्णव इतका भडकून जेव्हा अर्णव ह्या ईश्वरी आणि राकेशचा साखरपुडा जिथे चालू असतो तिथे हा अर्णव पोहोचतो आणि जेव्हा या राकेशने ईश्वरीच्या हातामध्ये जो काही अंगठी घालण्याचा कार्यक्रम असतो तो जेव्हा पार पडत असतो, म्हणजे फक्त गुरुजींची विधी चालू असतात आणि इकडे सर्वजण छान तयार होऊन तिथे आलेले असतात. फक्त ईश्वरीला अंगठी घालण्याचा जो काही कार्यक्रम असतो तोच बाकी असतो आणि ईश्वरीने आपला हात जो आहे तो ह्या आपल्या राकेशच्या समोर केलेला असतो आणि ईश्वरीच्या हातात अंगठी घालणार तेवढ्यामध्ये हा अर्णव तिथे पोचतो आणि अर्णव जेव्हा समोर हे सत्य बघतो तेव्हा ह्या राकेशला तर खूप मोठा धक्का बसतो. त्याला सुचत नाही की आपण काय करावं आणि काय नाही. तर बघूयात मित्रांनो नेमकं पुढे काय होतंय ते. आता हा अर्णव राकेशची धुलाई कशी करणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.